आज मी तुमच्यासाठी अजून छान छान गंठन हे घेऊन आलेली आहे. नवनवीन डिझाईनसहित मी गंठन आणलेले आहेत. या माळा तुम्ही कार्यक्रमांमध्ये बिंदास घालू शकता. त्यासोबत या 1 ग्रॅमच्या माळा आहेत. याच्यामध्ये नवनवीन आता व्हरायटी आलेल्या आहेत, त्या आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिले आपण ब्रॉड माळांपासून सुरुवात करणार आहोत. ही जी माळ तुम्हाला दिसते आहे ही सगळ्यात आता फॅशनमध्ये ही माळ आहे आणि याची आता फॅशन खूप वाढत आहे. पहिले या माळा आगरी कोळी लोकं घालायचे, पण आता सगळेच या माळा घालत असतात आणि नवनवीन डिझाईनसहित या माळा तुम्हाला अवेलेबल आहेत. त्यासोबत या माळा तुम्ही पैठणीवर देखील घालू शकतात आणि ब्रॉडमध्ये आता खूप फॅशन चालू आहे घालायची. तुम्ही बघितलेच असतील, खूप महिला या ब्रॉड माळा घालत असतात. त्यासोबत या माळा पैठणीवर खूप झकास असं दिसत असतात. आणि ह्या जितक्या पण माळा आहेत त्या सगळ्या 1 ग्रॅममध्ये आहेत, म्हणून तुम्हाला टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही आहे. याची पॉलिश पण जात नाही, ही गॅरंटी असते. आणि याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन तुमच्यासाठी आहेत. आता सोन्याच्या माळ घालणं शक्य होत नाही, त्यांच्यासाठी या माळांचं एक खूप छान असं ऑप्शन आहे. ज्यांना ब्रॉडमध्ये माळा आवडत नाही त्यांच्यासाठी ह्या देखील डिझाईनी आहेत. ह्या पण खूप सुंदर वाटतात. ह्या पण सध्याला खूप चालू आहेत. याच्यामध्ये देखील तुम्हाला नवनवीन डिझाईनी अवेलेबल आहेत आणि मला वाटतं ह्या 2 ते 3 हजारापासून चालू होतात. त्यासोबत याच्यामध्ये तुम्हाला माळांमध्ये किंवा ज्या सरी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन अवेलेबल आहेत. आणि ह्या माळा मध्यम साईजमध्ये येतात, जास्त शॉर्ट पण नाही, जास्त लॉंग पण येत नाही. आणि डिझाईनमध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत आणि जे गोल्डन आणि रेडचं जे या माळांमध्ये कॉम्बिनेशन आहे ते खूप उठून दिसतं. आणि आता सध्याला ह्या माळा तुम्ही मार्केटमध्ये बघत असाल, त्याच्यामुळे तुम्हाला साध्या देखील या माळा बघायला मिळतील. पण मला वाटतं तुम्ही 1 ग्रॅममध्येच या माळा घ्या, कारण याची गॅरंटी दिलेली असते. आणि ह्या माळांची प्राईज आहे, पण ही वस्तू पण तशी आहे, तुम्हाला हलक्या माळा पण खूप बघायला मिळतील. आणि आता ह्यासुद्धा मागच्या 2023मध्ये या माळांची खूप फॅशन होती, आतासुद्धा या माळांची तशीच सेम फॅशन आहे, म्हणून ह्या देखील तुम्ही परचेस करू शकतात. आणि गंठन पण आहेत, गंठनमध्ये पण अनेक असे प्रकार आहेत, ते देखील तुम्ही घेऊ शकतात. आणि काठपदरच्या साडीवर अशाच माळा खूप छान उठून दिसतात. तुम्ही जर साध्या माळा घातल्या तर ते अजिबात चांगलं वाटत नाही. त्यासाठी साडी तुम्ही जेवढी कॉस्टली घेतात तेवढ्या तुम्ही छान गळ्यात माळा पण घाला किंवा ज्वेलरी घाला, याच्यामुळे अजून खूप सुंदर वाटतं. ज्यांना पॅन्डलमध्ये हवं असेल त्यांच्यासाठी पॅन्डलमध्ये सुद्धा डिझाईनी अवेलेबल आहेत, नवनवीन डिझाईनी आहेत आणि पॅन्डलमध्ये देखील या माळा खूप सुंदर असं वाटत असतात. आता हे एक नवीनच गंठन निघालं आहे ब्लॅकमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही पॅन्डल देखील टाकू शकतात. हे सुद्धा तुम्ही शॉर्टमध्ये घालू शकतात, खूप सुंदर वाटतं. याच्यावर तुम्ही नथ देखील घालू शकतात आणि हे पण कमी प्राईजमध्ये भेटेल तुम्हाला. हे वाटतं 1500-2000 पासून ह्या माळा देखील चालू होतात.
त्यासोबत ज्यांना अशा सिंपलवाल्या माळ आवडत असतील त्यांच्यासाठी देखील अवेलेबल आहेत. त्यासोबत तुम्ही याच्यामध्ये पॅन्डल टाकू शकतात आणि ही सरसुद्धा तुम्ही विकत घेऊ शकतात. ज्यांना सेट घ्यायचा असेल त्यांच्यासाठी हा सेटसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला छान एक सेट मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला माळ आणि कानातलेसुद्धा मिळणार आहेत. हा सेट 4 ते 5 हजारापासून चालू होतो, पण अगदी छान उठून दिसतो आणि हे दोघी सेट सेम येतात म्हणून कॉम्बिनेशनमध्ये तुमचं लुक छान दिसतं. आणि याच्यामध्ये नवनवीन डिझाईनी आहेत, तुम्ही हे सेटसुद्धा घेऊ शकतात. याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट माळ भेटेल, गळ्याला खेटून एक नेकलेससुद्धा मिळणार आहे. त्याचप्रमाणे कानातले देखील आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला हे खूप सुंदर वाटतात. ज्यांना फॅन्सी माळ हवी असेल त्यांच्यासाठी सुद्धा आता या माळा निघालेल्या आहेत. अगदी नवीन डिझाईन आहे आणि सध्याला ह्या माळा खूप चालता आहेत. या माळा तुम्ही कॉटनच्या साडीवर किंवा तुमच्याकडे कोणती प्लेन साडी असेल त्यावर देखील घालू शकतात. नऊवारी साडीवर देखील या माळा खूप सुंदर वाटतात. त्याचप्रमाणे तुमच्या पैठणीचा कलर जर या माळांसारखा असेल, सेम असेल कॉम्बिनेशनमध्ये, तर तुम्ही पैठणीवर देखील घालू शकतात. आणि हे जे पॅन्डल आहे ते छान कुंदनपासून बनलेलं आहे. याच्यामध्ये थोडं वर्क केलं गेलेलं आहे आणि हे थोडं कोरिया टाईप दिसतं आहे, त्याच्यामुळे याचं ओव्हरऑल लुक खूप छान दिसत आहे. त्यासोबत याच्यामध्ये 3 ते 4 कलर आहेत, तर तुमच्या 4 किंवा 5 साड्यांवर ह्या माळा अगदी मॅच होतात. त्यासोबत तुम्हाला फॅन्सी अजून काही आयटम हवे असतील तर तुम्ही ते स्वतःच तयार करू शकतात पॅन्डल घेऊन, आणि तुम्हाला जी माळ आवडेल त्याच्यामध्ये तुम्ही ते टाकू शकतात. या माळांमध्ये देखील तुम्ही पॅन्डल हे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकतात. या माळा साधारण 1500 ते 1600 पासून चालू होतात आणि हे जे वर्क केलं गेलेलं आहे ते सगळं गॅरंटीचं आहे. तुम्हाला याचा कोणताच कलर वगैरे जाणार नाही. हे सगळे पॅक केलेले स्टोन आहेत. त्यासोबत याच्यामध्ये ब्लॅक कलरमध्ये सुद्धा तुम्हाला माळ बघायला मिळणार आहे आणि गोल्डनमध्ये याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. त्यासोबत याच्यामध्ये मंगळसूत्राचा देखील उपयोग केला गेला आहे, म्हणून ह्या माळा तुम्ही बिंदास वेअर करू शकतात. कॉटनच्या साड्यांवर देखील या माळा खूप छान उठून दिसतात आणि प्लेन साडीवर देखील उठून दिसतात. त्यासोबत आता हा एक फ्रेश असा आयटम आलेला आहे, तो म्हणजेच तुम्हाला जी सर मॅचिंग असेल तुमच्या साडीची तसं तुम्ही ही माळ बनवू शकतात पॅन्डल घेऊन आणि ह्या तुम्ही पैठणीवर किंवा नऊवारीवर देखील घालू शकतात, खूप सुंदर वाटतात. तर हे होतं आजचं माझं माळांचं कलेक्शन. तुम्ही मागच्या व्हिडिओला खूप छान प्रेम दिलं, तर आज मी तुमच्यासाठी असाच छान व्हिडिओ घेऊन आली होती. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल आणि ज्यांना हा व्हिडिओ खूप आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक, कमेंट मला खूप सारं मोटिवेशन देऊन जातं. तर प्लीज मला नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून thank you.